परभणी जिल्ह्यातील जिंतूर येलदरी महामार्ग रस्त्यावर आज दिनांक सोळा जानेवारी संध्याकाळी चार ते पाचच्या दरम्यान दोन दुचाकीचा भीषण अपघात झाला आणि जखमींना जिंतूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलेले होते. यावेळेस अ, सामाजिक कार्यकर्ते नागेश आकाते यांच्याशी संवाद साधू आपण. नेमकं हे अपघात झालं कसं, काय, किती लोक त्याच्यामध्ये जखमी झाले होते, काय झालं नागेश भाऊ?
हत्तापातीच्या अलीकड भीषण ॲक्सिडेंट झाला आहे मोटरसायकल मोटरसायकलचा. हां, त्याच्यामध्ये अं, जो माणूस आहे त्याच्या डाव्या पायला खूप म- गंभीरपणाने पाय जखमी झालेला आहे. त्याच्यानंतर त्याचे दोन्ही अं, डाव्या हातचे का उजव्या हातचे दोन्ही बोटं कटलेले आहे. त्या पायला सुद्धा मुक्का मार आहे आणि त्याच्यासुद्धा त्याने उघडलं त्याला सुद्धा तोंड तोंडासमोर मार आहे.
या ठिकाणी तीन गंभीर जखमी अवस्थेत होते. एकूण चार जण होते.
हा.
चार पैकी तीन जणाला गंभीर मार लागला. त्यामध्ये जर आपण नावं बघितली तर एकनाथ राजाभाऊ कदम, वय साठ वर्ष, राहणार येलदरी, यांच्या डाव्या पायाला आणि हाताला गंभीर मार लागलेला आहे. तर त्यांचीच पत्नी असलेली त्यांची सौभाग्यवती कावेरी एकनाथराव कदम, वय पंचावन्न वर्ष, राहणार येलदरी, यांच्या पायावर व कमरेवर मुक्का मार असा गंभीर लागलेला आहे. तर तिसरा जे काही रुग्ण आहे बालाजी तुकाराम साबळे, वय सत्तावीस वर्ष, यां राहणार सावरगाव, यांच्या चेहऱ्यावर आणि इतर ठिकाणी देखील मुक्का मार लागला आहे. नेमका हा अपघात झाला कसं आणि काय याबद्दल पूर्ण माहिती मिळू शकलेली नाही. मात्र जिंतूर ग्रामीण रुग्णालयात त्यांच्यावर प्राथमिक उपचार डॉक्टर मोरे यांनी केलं आणि प्रकृती खालावत असल्याने त्यांना परभणी ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान या प्रकरणी जिंतूर पोलिसात कोणतीही अद्यापर्यंत नोंद झाली नसल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडत लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा व सबस्क्राईब करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.